आपण पाहत आहात Raj aadnya News, नवा दृष्टिकोन, नवा विचार. shahada शहरात वाहतूक पोलिसांनी नियम मोडणाऱ्या बाईकस्वारांवर कडक आणि आक्रमक कारवाई करत एकच खळबळ उडवून दिली आहे. रॉंग साईड, ट्रिपल सीट, विना नंबर प्लेट, हेल्मेट शिवाय वाहन चालवणे आणि भरधाव वेग अशा गंभीर उल्लंघनामुळे तब्बल तीस ते चाळीस मोटरसायकल चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. काका, बाबा, नाना, तान्या, प्रेस, पोलीस असा आव आणून नियम धाब्यावर बसवणाऱ्यांनीही यावेळी वाहतूक पोलिसांनी थेट जागा दाखवली. वाढत्या अपघातांचं प्रमाण, नागरिकांकडून आलेल्या तक्रारी आणि शहरातील वाहतूक शिस्त पूर्णपणे कोलमडत चालल्याच्या पार्श्वभूमीवर ही विशेष मोहीम राबवण्यात आली. या कारवाई दरम्यान मोटर वाहन कायद्यानुसार मोठ्या प्रमाणात दंड वसूल करण्यात आला. विशेषतः रॉंग साईडनं वाहन चालवणे, ट्रिपल सीट, हेल्मेट न वापरणे, विना नंबर प्लेट आणि अतिवेग ही उल्लंघने मोठ्या प्रमाणात आढळून आली आहेत. वाहतूक पोलिसांनी स्पष्ट शब्दात इशारा दिलाय, नागरिकांनी स्वतःच्या तसेच इतरांच्या जीविताच्या सुरक्षिततेसाठी वाहतूक नियमांचं काटेकोरपणे पालन करावे, असं आवाहनही करण्यात आलं आहे. ही धडक मोहीम पुढील काळातही सातत्यानं सुरू राहणार असल्याचा इशारा पोलीस प्रशासनानं दिल्यानं नियमभंग करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.